कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 मराठी शाळेनं काढलेल्या डिजिटल क्यूआर कोड कॅलेंडर हा जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, असे उद्गार जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर गणपती कमळकर यांनी काढले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 मराठी शाळेतील शिक्षक जावेद तांबोळी यांनी काढलेल्या क्यूआर कोड कॅलेंडरचा प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. सावंतवाडी तालुक्यातील चौकुळ गावातील मराठीवाडी या वाडीत असलेली प्राथमिक शाळा. या शाळेत नुकतेच हजर झालेले शिक्षक जावेद तांबोळी यांनी आतापर्यंत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतले. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर अनेक खाजगी शाळा शाळेचं मार्केटिंग करण्यासाठी दिनदर्शिका काढतात. मात्र चौकुळमध्ये असलेल्या एका दुर्गम शाळेतील शिक्षकानं जिल्हा परिषद शाळेचं सुद्धा कॅलेंडर असलं पाहिजे या भावनेनं एक खास कॅलेंडर काढलाय. हे कॅलेंडर डिजिटल असून क्यूआर कोड त्यावर आहे. आतापर्यंत शाळेत राबवलेले सर्व उपक्रम, शाळेची वाडीची माहिती असलेले हे कॅलेंडर आहे. या कॅलेंडरचा प्रकाशन सोहळा शिक्षणाधिकारी डॉक्टर गणपती कमळकर, उपशिक्षणाधिकारी आंगणे, गटशिक्षणाधिकारी कल्पना बोडके, सरपंच गुलाबराव गावडे, केंद्रप्रमुख RB Gawade यांच्या उपस्थितीत पार पडला. शिक्षणाधिकारी डॉक्टर गणपती कमळकर, उपशिक्षणाधिकारी रामचंद्र आंगणे, गटशिक्षणाधिकारी कल्पना बोडके यांनी या उपक्रमाचं कौतुक केलंय. या प्रकाशन सोहळ्यास उपसरपंच लीना गावडे, केंद्र मुख्याध्यापक शीतल गावडे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश शेटवे, पोलीस पाटील रवींद्र गावडे, अध्यक्ष संजू गावडे, विद्या गावडे, सायली गावडे आदींसह आंबोली चौकुळ केंद्रातील सर्व शिक्षक उपस्थित होते. या दुर्गम शाळेत राबवलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे मराठी शाळेकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन तयार होईल यात शंका नाही.
खरं तर डिजिटल कॅलेंडर इथं आपण आता त्याचं प्रकाशन केलं. मी सर्वप्रथम जाहीर करतो की डिजिटल कॅलेंडरचं त्यांच्या प्रकाशन. आणि आजचा दिवस खूप मोठा महत्त्वाचा आहे की ज्यांचा जन्मदिवस आज बालिका दिवस म्हणून साजरा करतो, बालिका दिन. आणि ज्यांनी आपल्या काव्यफुले संग्रहामध्ये सांगितलेलं आहे की ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे काय. असं ज्ञानाचं महती सांगणाऱ्या सावित्रीबाई फुलेंचा आज जन्मदिवस आहे. आपण म्हणतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांची पहा जरा, आपण त्या समान होऊ हाच घ्यावा बोध खरा. आता ओव्या सांगितल्या, बघितल्या, खूप छान तुम्ही ओवीतून आपल्या भगिनीने तुमच्यासमोर मांडलं, पण ती एक तरी ओवी अंगीकारायला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.